सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांचे सुपुत्र नावेदभाई मुश्रीफ यांची आज गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाली. त्याचा आनंद आज गडहिंग्लजमध्ये दसरा चौकात राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि पेढे आणि साखर वाटून साजरा केला. हा.
नावेद मुश्रीफ साहेब गोकुळचे चेअरमन झालेले आहेत. त्यांनी जे वडिलांनी जे पालक स्वीकारलेलं पालकमंत्री झाले ते तसंच गोकुळचे शेतकऱ्यांचे पालकमंत्री म्हणून झालेले आहेत. त्याच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
त्यांच्या पुढील वाटचालीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज गडहिंग्लजकरांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद होतोय, कारण आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब यांचा मुलगा आणि जिल्ह्याचा युवक नेता, याचा जिल्हा जिल्ह्याच्या सगळ्यांचं युवकांचं लक्ष ज्यांच्याकडे एक आशेनं बघतंय, त्यांना आज जिल्ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा या राज्यातला गोकुळ संघ हा अमूलच्या तोडीचा आहे. त्या अमूल या गोकुळ दूध संघाचे चेअरमन पद आमच्या युवक नेत्याला मिळालं, त्याचा अतिशय आनंद होतो. आणि या चार वर्षातले कारकीर्द त्या सर्व संचालक मंडळांना नवीद मुश्रीफांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलंय. दूध संघाची वाटचाल चांगल्या पद्धतीने कशी होईल, म्हैशीचं दूध कसं वाढेल, दूध संकलन कसं वाढेल याचे अतिशय अभ्यासपूर्ण पूर्व त्यांचा एक युवक संचालक या दूध संघामध्ये असल्यामुळं सर्वांचा विश्वास आणि सर्व आमदारांनी, सर्व माजी माजी खासदारांनी की एक तरुण पहिल्यांदा एवढा तरुणा तरुण चेअरमन हा पहिल्यांदा झाला आणि जो अतिशय लायक आहे. आम्ही त्यांना बऱ्याच वर्षापासून बघतो, कसलाही त्यांच्या चेहऱ्यावरती लवलेश किंवा घमेंड नाही आहे. तो अतिशय जमिनीवरच जमिनीवरच राहणार आहे. एवढ्या आकाशाला जरी त्याने गवसणी घातली असली तरी नवीद मुश्रीफ हे जमिनीवर राहणारे युवक नेते आहेत, म्हणून त्यांच्या पदरामध्ये युवक गोकुळचं हे मोठं चेअरमनपद मिळालं आहे. अतिशय चांगली वाटचाल करतील आणि भविष्यामध्ये देखील हीच आघाडी किंवा मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळची वाटचाल करून पुढची इलेक्शन देखील निश्चितपणे नवीद मुश्रीफच्या पायगुणानं जिंकेल ही अपेक्षा.
आमचं दैवत या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली आदरणीय नवीद साहेबांना या गोकुळच्या चेअरमनपदी विराजमान झाले, त्याबद्दल खरोखर युवक वर्गामध्ये तसेच सर्व सभासदांच्यामध्ये, गोकुळच्या सर्व संस्थाचालकांच्यामध्ये, गोकुळच्या सर्व कर्मचाऱ्यांच्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आणि खरोखर आम्हाला मनस्वी आनंद आहे की एवढ्या लहान वयामध्ये आदरणीय नवीद साहेबांना गोकुळ संघाच्या चेअरमन पदाची मोठी जबाबदारी सर्व जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी दिली, सर्व गोकुळच्या सर्व संचालकांनी त्यांच्यावर संघाची जबाबदारी सोपवली. अतिशय लीलया आमचा नेता ही जबाबदारी पार पाडेल आणि येणाऱ्या गोकुळच्या निवडणुकात त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे यशस्वी होतील असा माझ्यासारख्या ठाम कार्यकर्त्याला विश्वास.
साहेबांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
नवीद साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवीद साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा दांडेवाघ मुश्रीफ साहेबांचे, महाराष्ट्र.
आमचे नेते आदरणीय नावेद साहेब यांची निवड गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी झाल्यामुळे त्यांना आमच्या प आमच्याकडून मनापासून शुभेच्छा देत आहे.
नावेद साहेब आगे बढ़ो, नावेद साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
युवकांचे आशाताम आशास्थान आमचे नेते आदरणीय नवीद मुश्रीफ साहेब यांची गोकुळच्या चेअरमनपदी आज निवड झाली. खरोखरच कोल्हापूर जिल्ह्यातील सामान्य युवका युवकांच्या पाठीशी असणाऱ्या युवकाला आज आदरणीय मुश्रीफ साहेबांनी गोकुळच्या चेअरमनपदी विराजमान केलेला आहे. हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर या फाउंडेशनची छाप अध्यक्ष म्हणून आदरणीय मुश्रीफ साहेबांनी चांगल्या प्रकारे पाडली होती. तसेच सर सेनापती संताजी घोरपडे कारखान्याचे चेअरमनपदी असतानाही, आता विद्यमान असतानाही त्यांनी शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम केलं आहे. खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादकांना न्याय देण्याचं काम आदरणीय नवीद साहेब करतील असं आम्हाला युवकांना वाटतंय. त्यांना चेअरमनपदी निवड निवड झाल्याबद्दल आमच्या युवकांच्या मार्फत आदरणीय नवीद मुश्रीफ साहेबांना मी शुभेच्छा देतो.
श्री नवीदजी मुश्रीफ साहेब यांची गोकुळ अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
एक युवक ऐतिहासिकदृष्ट्या गोकुळचा चेअरमन झालेला आहे. हा शेतकरी बांधवांच्या दृष्टिकोनातून आणि दूध उत्पादकांच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाचा आणि सर्वांना सुखाचा धक्का देणारा हा भाग आहे.
याचबरोबर आदरणीय हसन मुश्रीफ साहेब हे गोरगरिबांचे नेते आहेत. रात्रंदिवस गोरगरिबांच्यासाठी ते झटत असतात आणि हा जो त्यांचा वारसा आहे हाच वारसा आता नवीद साहेब इथून पुढच्या काळामध्ये शंभर टक्के पूर्ण करतील. कारण नवीद मुश्रीफ साहेब हे उच्च विद्या विभूषित आहेत आणि सहकारातील अतिशय जाणकार असे युवक नेते आहेत आणि अशा या नेतृत्वाच्या हातामध्ये ही संधी गोकुळच्या चेअरमन पदाची, ज्याला आपण आमदारकीपेक्षाही सरस असं पद म्हणतो, हे पद त्यांना मिळालेलं आहे. त्यांना आमच्या लाख लाख शुभेच्छा.
वास्तविक हा ही निवड कोल्हापूर जिल्ह्याच्या सहकाराला एक नवीन दिशा देण्याचं काम होणार आहे, कारण की नवीद मुश्रीफ साहेबांच्या हा- हातून, कारण की सगळ्यात युवक चेअरमन पहिल्यांदा इतिहासात नवीद मुश्रीफ साहेब झाले आहेत. आणि एका बाजूला कोल्हापूर जिल्ह्याचे केडीसी बँकेचे चेअरमन मुश्रीफ साहेब असतानाच म्हणजे सहकाराची जाण असलेल्या नेत्याच्या हाताखाली तालमीत तयार झालेल्या नवीद मुश्रीफ यांना गोकुळचे चेअरमन पद मिळालं आहे. निश्चितच सहकाराला व जो म्हणजे पूर्वी एक म्हण होती की विना सहकार नाही उद्धार, आता खरोखर सहकार चांगल्या हातात आलेला आहे. नक्कीच कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांचा उद्धार होणार आहे असं मी अपेक्षा करतो. नवीद साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नावेदभाईंचे गोकुळ संस्थेमध्ये अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या गडहिंग्लज सर्वांच्याकडून शुभेच्छा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्राचा श्रावणबाळ मुश्रीफ साहेबांचा, नवीद साहेब तू मागे बढो.
मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा, आमचे नेते मुश्रीफ साहेब, बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसेच माझ्यावर अत्यंत विश्वास टाकला ते आमचे सर्व संचालक मंडळाचे सहकारी सर्वांचं, तसेच खास करून विश्वास पाटील आबाजी आणि अरुण डोंगळे साहेब यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. आणि तमाम दूध उत्पादक सभासदांचं मनापासून आभारी आहे की फार मोठी जबाबदारी तिने माझ्यावर.